Nanded income tax raid. नांदेडमध्ये खासगी फायनान्स कंपनीच्या तीन शाखांवर छापेमारी. नांदेड शहरातील शिवाजी नगर भागात तीन ठिकाणी आयकर विभागाची छापेमारी. पहाटे पाच वाजल्यापासून ही छापेमारी सुरू आहे. शिवाजीनगर भागातील अलीभाई टावर येथे एका खाजगी फायनान्स कंपनीमध्ये व कोकाटे कॉम्प्लेक्स येथे एक फायनान्स कंपनीचे ऑफिस आहे, तिथे देखील छापे घालण्यात आले आहेत. फायनान्स कंपनी चालकाच्या घरावरही छापे घालण्यात आल्याची माहिती मिळते आहे. आयकर विभागाच्या जवळपास शंभरहून अधिक अधिकारी व त्यांच्या पथकाने ही कार्यवाही केली आहे. पहाटे पाच वाजल्यापासून हे झाडाझडती सुरू आहे. मुंबई व नाशिक पासिंगच्या दहा ते पंधरा इनोव्हा गाड्यांमधून हे अधिकारी शिवाजीनगर परिसरामध्ये फिरत होते.